तुमचं शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात. त्यातल्या तुम्ही कोणत्या कोणत्या करता ते तुम्ही मला खाली सांगा की शुक्र स्ट्रॉंग म्हणजे नक्की काय करायचं असतं. शुक्र म्हणजे फक्त पैसा का? तर नाही, शुक्र म्हणजे तुमची पर्सनॅलिटी, तुमच्या सगळ्या गोष्टी या सुद्धा शुक्राच्या अंतर्गत येतात. आता शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठी काय गोष्टी टाळायच्या आणि काय गोष्टी करायच्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी तुम्हाला पर्सनॅलिटी तुमची डेव्हलपमेंट डेव्हलप करायला हवी. त्यामध्ये छान दिसणं, व्यवस्थित राहणं, तुमचे कपडे, तुमचं प्रेझेंटेशन, तुमच्या बॉडीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याला नीट ठेवणं हे शुक्राशी रिलेटेड आहे. त्याचबरोबर शुक्र खराब आपण कधी करतो? केस धुवत नाही, खूप दिवस आपण व्यवस्थित त्याला कंडिशनिंग करत नाही, त्याचबरोबर तुमच्या स्किनची तुम्ही काळजी घेत नाही, तुम्ही तुमच्या दिसण्यावर जास्ती लक्ष देत नाही, उगाच असं आवरलं आणि गेलं असं असं नाही, तर तुम्हाला तुमच्या पर्सनॅलिटीकडे जास्तीत जास्ती लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या नखांमध्ये घाण साचलेली आहे, तुमच्या म्हणजे व्यवस्थित पाय तुमचे व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे तुमच्या स्वतःच्या पूर्णपणे बॉडीमध्ये तुम्ही प्रॉपर राहा. बघा, ग्रूमिंग केली ना तुम्ही, तुमच्या स्वतःची ग्रूमिंग केली की तुमचा शुक्र ग्रह हा स्ट्रॉंग राहतो. खूप जण असतात बघा, एव्हरी मंथ पार्लरमध्ये गेल्याशिवाय राहत नाही, कारण त्यांना ग्रूम करणं, ग्रूम करून घेणं खूप आवडतं. त्यामध्ये ते काय करतात, त्यांचं शुक्र स्ट्रॉंग करतात आणि त्याचमुळे जरी त्यांनी खर्च केला तरीही त्यांच्याकडे पैसे येत राहतात. अशा पद्धतीनेच शुक्र हा स्ट्रॉंग होत असतो. स्वतःला स्वच्छ ठेवणं, छान ठेवणं, पर्सनॅलिटी डेव्हलप करणं या गोष्टी खूप मॅटर करतात. श्री स्वामी समर्थ.